नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस संदर्भातलं 12 जून 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. प्रशिक्षण सत्र 2025 जे असल्याने नवप्रविष्ट चालक पोलीस शिपाई पुरुषांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात देण्यात येणाऱ्या 6 महिन्याचे मूलभूत प्रशिक्षणासंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर नवप्रविष्ट चालक पोलीस शिपाई पुरुषांचे मूलभूत प्रशिक्षण अद्याप पूर्ण झालेले नाही. असे एकूण 102 नवप्रविष्ट पोलीस चालक शिपाई जे आहेत पुरुष मूलभूत प्रशिक्षण 23/6/2025पासून पोलीस प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड येथे करण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर नवप्रविष्ट पोलीस शिपाई चालक जे आहेत पुरुषांना 21 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता पोलीस प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड येथे पोहोचतील या बेताने हजर राहायचं आहे. तर याच्यामध्ये जे आहेत पोलीस आयुक्त मुंबई जे आहेत 160 आहेत. तर त्यानंतर पोलीस आयुक्त ठाणे 4 आहेत, पोलीस आयुक्त पुणे 77 आहेत, अमरावती 4 आहेत, लोहगाव मुंबई 1 आहे, ठाणे ग्रामीणसाठीचे 5 आहेत, रायगडसाठी 3, सिंधुदुर्ग 2, कोल्हापूरसाठी 2, पुणे ग्रामीणसाठी 11, त्यानंतर सातारासाठीचे 3 आहेत, सांगलीसाठी 1, अहिल्यानगर 2, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 6, जालनासाठी 3, धाराशिवसाठी 5, यवतमाळसाठी 1, लातूरसाठी 1, परभणीसाठी 1, वर्ध्यासाठी 1, गडचिरोलीसाठी 6 आणि लोहमार्ग पुणेसाठी 3 असे एकूण 302 आहेत. आणि याच्यामध्ये जे आहेत नवप्रविष्ट पोलीस शिपाई चालक जे आहेत त्यांची पोलीस प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड येथे प्रशिक्षण होणार आहे 6 महिन्याच्या कालावधीसाठी. तर त्यांना 21 जून 2025 रोजी हजर राहायचं आहे. सोबत काय काय घेऊन जायचं आहे त्याची यादी देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे 12 जून 2025 रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं आहे महत्त्वाचं अपडेट होतं. तर याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.